आज आम्ही व्हेज फ्राईड राईस करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ धुवून आता शिजायला घालणार आहोत. कढईत पाणी ठेवले तापायला, त्यात 1 चमचा मीठ, थोडंसं तेल, पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. तर आपण तांदूळ टाकतोय. आता आपण याला चांगलं शिजून देऊया. भात शिजलेला आहे. आता भातातलं आपण पाणी गाळून टाकूया. गॅस बंद करते. भातातलं पाणी काढलेलं आहे. आता भाताला आपण थोडं थंड होऊन देऊया. जुकिनी आहे येल्लो आणि ग्रीन कलरची, शिमला मिरची आहे, फरसबी आहे, कांदा आहे आणि रेड कॅबेज आहे. ब्रोकोली, कॉर्न आणि हिरवे वाटाणे आम्ही बॉईल करून घेतलेले आहेत. मिरची, लसूण आणि कोथिंबीर. चला आपण आता चालू करूया. कढई तापायला ठेवलं, त्याच्यात थोडंसं तेल. तेल तापलं आहे, त्याच्यात लसूण. लसूण चांगला आपण परतून घेऊया. हिरवी मिरची, त्यात कांदा, फरसबी टाकते आपण त्याच्यात, शिमला मिरची, जुकिनी पण टाकणार आहोत.
आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता त्याच्यात आपण उकडलेल्या भाज्या होत्या ते टाकणार आहे. त्यात आपण आता रेड कॅबेज टाकतोय. 2 आम्ही मॅगी क्यूब्स टाकतोय. मिक्स करून घेऊया. ज्यांना भाज्या खायला आवडतात त्यांच्यासाठी हा बेस्ट व्हिडिओ आहे. सो एंडपर्यंत नक्की बघा. याच्यात तुम्ही कांद्याची पात पण टाकू शकता. आम्ही जास्त भाज्या खाणारी माणसं आहोत म्हणून आमच्या भातात जरा भाज्या जास्त आहेत. तुम्हाला भाज्या खायला जास्त आवडत नसतील तर तुम्ही कमी भाज्या टाकून पण भात करू शकता. तर आता आपण भात टाकतोय, कोथिंबीर, आपला भात झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. सो गाईज, तुम्ही हा भात शेजवान चटणी, सोया सॉस याच्यासोबत पण खाऊ शकता, चिली सॉस. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.